आजदे पाडा येथे साईराज मित्रमंडळ नवरात्र उत्सव साजरा करतायत. या मंडळाची स्थापना सन दोन हजार चार साली अध्यक्ष जनार्दन काळण यांनी केली. यावर्षीचं हे या उत्सवाचं बावीसावं वर्ष आहे. मंडळाने स्थापित केलेली श्री मातेची मूर्ती ही सुंदर, सुबक असून ती अष्टभुजाधारी आहे. मंडळातर्फे नवरात्र उत्सवादरम्यान विविध सामाजिक, सांस्कृतिक तसेच धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येतं. तर महिलांसाठी लकी ड्रॉच्या माध्यमातून पैठणी आणि चांदीचं नाणं बक्षीस म्हणून देण्यात येतं. या उत्सवावेळी अध्यक्ष जनार्दन काळण व अलका काळण यांना ऋषिकेश काळण, देवेन काळण, अजय काळण, आशिष अदाते, अनिल शिगवण, नामदेव काळण यांच्यासह संगीता काळे, ममता सरमळकर आदी विशेष सहकार्य करतात.